आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबड गावामधील ग्रामस्थांची बैठक घेण्यात आली. निवडणूक काळामध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आले आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना मतदान न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन, पैशांचा वापर, समाजामध्ये तेढ निर्माण केल्यास आंदोलन करण्याचा देखील इशारा देण्यात आला. ईव्हीएम छेडछाड आणि पक्षपाती शासकीय कामकाजावरती कठोर कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे. हे ठराव प्रशासनाला कळवण्यात आले आहेत. तर यावेळी साहेबराव दातीर, महेश शिरसाट, शांताराम फडोळ तसेच जगदीश दातीर, त्र्यंबक मोरे, अजित दोंदे, विष्णू दातीर, शरद कर्डिले, सचिन इंगोले यांच्यासह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
200 ते 250 लोकांची बैठक झाली आणि त्या बैठकीत या सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था, शांतता आणि या ज्या काही होऊ घातलेल्या निवडणुका या सर्व शांततेने पार पाडाव्यात यासाठी काही ग्रामस्थांच्या वतीने निवडणुकीतील ठराव मंजूर करण्यात आलेले आहेत. तर पहिला ठराव आहे की ज्या गुन्हे म्हणजे उमेदवार जर गुन्हेगार असेल तर त्याला मतदानच करायचं नाही. दुसरा ठराव आहे की निवडणूक काळात उमेदवाराने कोणतंही काही गुन्हेगारी कृत्य किंवा त्याच्या कार्यकर्त्याने काही कृत्य केले त्याच वेळेस आपण त्या उमेदवाराच्या घरासमोर आंदोलन करण्याचा. तिसरा ठराव आहे, निवडणूक काळात निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहिता ठरवून दिलेली आहे, त्या आदर्श आचारसंहितेचे उमेदवाराने तंतोतंत पालन करावे, अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांनी 2 निष्णात वकिलांची नेमणूक केलेली आहे. त्यांची नावे आज मी जाहीर करत नाही, कारण त्यांच्यावर पुन्हा दबाव येऊ शकतो. ठराव क्रमांक 4 आहे की निवडणुकीसंदर्भात ज्या वेळेस काही EVM घोटाळा असो किंवा काही कर्मचारी उमेदवाराचं समर्थन करतात आणि किंवा म्हणजे समर्थन करून त्याला निवडून आणण्यासाठी एक बाजू घेतात, त्यासाठी आम्ही असं काही आम्हाला जर आढळलं तर त्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर प्रक्रिया राबवण्याची ठराव ग्रामस्थांमध्ये झालेला आहे. तर ठराव क्रमांक 5 आहे की निवडणूक काळात पैशांची वारेमाप उधळपट्टी होते, पक्षाकडून वाटले जातात किंवा उमेदवाराकडून वाटले जातात किंवा काय कशाही संदर्भात पैशांची उधळपट्टी होते. असे जर बेकायदेशीर कृत्य जर आम्हाला या दोन्ही तिन्ही प्रभागात आढळून आले, अंबड परिसरातील या सर्व प्रभागांमध्ये, तर त्यावेळेला आम्ही ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या पक्षाच्या नाशिकमधील अधिकृत कार्यालयासमोरच सर्व ग्रामस्थ आंदोलन करणार आहे पुराव्यानिशी. उमेदवाराने तसं केलं असतं उमेदवाराचं पण. तर ह्या निवडणुकीतील जे पैशांच्या संदर्भात जो विषय आहे त्या विषयात आम्ही कठोर भूमिका घेणार आहे. आणि जे मतदार निवडणुकीत पैसे घेणारे त्या मतदारांचं पुराव्यानिशी निवडणूक झाल्यानंतर आम्ही संपूर्ण परिसरात त्यांचे बॅनर लावला, पुराव्यानिशी की यांनी या मतदारांनी पैसे घेतले आणि त्याच्या घरी जाऊन त्याचा आम्ही ग्रामस्थांतर्फे जाहीर सत्कार करणार. आणि शेवटचा ठराव असा आहे की निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर आणि निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आम्ही पोलीस प्रशासनाच्या मदतीने काही विशेष पथकं तयार करणार आहोत आणि ते पथके पैसे वाटण्याला पायबंद घालण्यासाठी आम्ही तो एक प्रयत्न करण्यात येणार आहे. आमचा उद्देश एवढा एकच.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.